जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की बीडमधील तीन युवकांचा बसखाली चिरडून मृत्यू झाला होता. त्याचाच एक आपण मित्रांनो रिपीट व्हिडिओ म्हणून आता प्रशासनानं दखल घेतलेली आहे की त्या युवकांना प्रत्येकी आता मित्रांनो 10 लाखाची मदत जाहीर करताना दिसत आहे. पण कुठंतरी परिवहन विभाग असेल, कुठंतरी प्रायव्हेट गाड्या असतील, रस्त्यानं जे तयारी विद्यार्थी आर्मीची तयारी करत असतील, पोलीस भरतीची तयारी करत असाल, वाटणं येता जाता मित्रांनो दक्षता तुम्ही पण घेतली पाहिजे आणि वाहनवाल्यांनीसुद्धा सतर्क राहून आपण आपली वाहनं थोडी सावकाश चालवून एका साईडनं वाहनं चालवली पाहिजे. वाहनाची गती करून कमी करून थोडं लक्ष देऊन आपलं ड्रायव्हिंग केलं पाहिजे. तर आता प्रशासनाने तीन युवकांना बसखाली चिरडून जे मृत्यू झाला होता त्यांना आता 10 लाखाची मदत करताना कुठंतरी दिसत आहे. पण 10 लाख देऊन एखादा व्यक्ती किंवा मुलं असतील त्यांचा जीव येणार आहे का, हे प्रशासनाला माझी म्हणणं आहे. तर तुम्ही पाहू शकता की बीड ज्यावेळी घटना घडली होती मागच्या काळामध्येच बीडमध्ये मोठ्या प्रमाणात हे उद्रेक होताना दिसत आहे. बीडमध्ये सरपंचाचा हत्याकांड झाल्याचं आपल्याला दिसत आहे त्या ठिकाणी आणि महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मोर्चे निघाले. त्याच बीडमध्ये उद्रेक पुन्हा या तीन मुलांचा म्हणजे अपघाती म्हणा किंवा ड्रायव्हिंगच्या यानं मृत्यू झाल्याचं आपल्याला दिसत आहे. तर त्या त्या तीन मुलांचे नावं पाहू शकता की सुबोध मोरे, ओम घोडके, विराट घोडके अशा तीन तरुणांचे नावं आहेत. आणि हे तीन तरुण पोलीस भरतीची तयारी करत होते, वर्षभर अभ्यास करत होते, वर्षभरापासून तयारी करत होते ते पोलीस अथवा सैन्यात भरती होण्यासाठी. घोडका राजुरी येथील हे 5 तरुण गेल्या वर्षभरापासून व्यायाम करत होते. घोडका राजुरीपासून धावत जात गावातील घोडके यांच्या हॉस्पिटल हे मुले व्यायामासाठी थांबायची. आजही नेहमीप्रमाणे गावातून 5 वाजता निघून ही मुले धावत होते. कुठेतरी प्रत्येकाला मित्रांनो हाव असते, कुठेतरी प्रत्येकाला वाटतं की आपण आपल्या आईवडिलाचं स्वप्न पूर्ण करावं, यासाठी सातत्यानं धडपडत असतात. कोणी पोलीस भरतीचं, कोणी सैन्याचं, तर कोणी काहाचं स्वप्न आपल्या उराशी बाळगून आपल्या आईवडिलाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडत असतात आणि आपलं यश संपादनासाठी धावत असतात यशाच्या मागं. तर बीड बस वळवून बीडकडे नेण्याचा प्रयत्न तो ड्रायव्हर काय म्हणतो तो पहा. अपघातास कारणीभूत ठरलेली बस बीडवरून परभणीकडे जात होती असं त्याचं म्हणणं आहे. अपघात घडल्यानंतर काही अंतरावरच चालकाने ते परत वळून बीडकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. घटनास्थळावरून काही अंतरावर जाऊन ही बस सोडून त्याने पलायन केले. म्हणजे त्याने हा अपघात झाल्यानंतर त्याने पळून गेल्याचं असं दिसत आहे आणि व्यायाम करणारी मुले त्यांना दिसली नाही असं सांगत आहे.
पोलीस भरतीसाठी व्यायाम करत असलेल्या तिघांना बसने चिरडल्याने घटना बीड ते परळी रोडवर रविवारी सकाळी 6च्या सुमारास घोडका राजुरी नजीक घडली. या तीन तरुण जागीच ठार झाल्याचे दिसते आहे. या तीन युवकांचा जागीच मृत्यू झालेला आहे आणि त्यांच्याच आता कुटुंबियांना म्हणून प्रशासनाने 10 लाख रुपये मदत करण्याची घोषणा महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की हा सुबोध मोरे, या सुबोध मोरेचं वय होतं 20. हा विराट बाबुराव घोडे, हा शेवटचा विराट बाबुराव घोडे यांचं 19 वर्ष होतं आणि हा ओम सुग्रीव घोडे याचं या बिचाऱ्याचं वय होतं 20. सर्व हे राहणार घोडका येथील राजुरी ठिकाणाचे होते आणि अशी अपघातात ठार झालेल्या तरुणाची नावे आहेत. घोडका राजुरी गावातील 5 तरुण बीड परळी रोडच्या बाजूला व्यायाम करत होते. याचवेळी बीडहून परभणीकडे जात असलेल्या भरधाव वेगातील बसने यातील तिघांना जागी चिरडल्याचे दिसते आहे. आणि हे जाऊ द्या मित्रांनो, मागच्या काळामध्ये हे बीडमध्ये तर 3 मृत्यू झालेलेच आहेत, पण मागं परभणी वसमत मार्गावर सुद्धा अशाच प्रकारची घटना झाल्याची घडत आहे. प्रशासनाने सर्व जिल्ह्यामध्ये क्रीडा संकुल उभारलं पाहिजे. सर्व विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी सर्व जिल्ह्या जिल्ह्यामध्ये दक्षता घेतली पाहिजे आणि विद्यार्थ्यांना एक हवे हवे असं मोठ्या प्रमाणात मोठं सुसज्ज असं क्रीडा संकुल उभारून त्यांना योग्य न्याय दिला पाहिजे. का तर अशा भविष्यामध्ये कुणाच्याही बाबतीत घटना नाही घडल्या पाहिजे, ही प्रशासनाने सोय केली पाहिजे. प्रशासनाने एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा, कारण प्रत्येकाला हा सतर्क राहिलं पाहिजे. जरा रोडवर पळताना मित्रांनो थोडं आपली सतर्क बाळगा. रस्त्यानं जात असताना बॅटरी लावून पळा, होईल तेवढं तर रस्त्यानं जात असताना मित्रांनो पळत असताना हे टाळत जा आणि ग्राउंड होईल तितकं ग्राउंडवरच हे करा. आणि अशा वेळेस घटनास्थळी मित्रांनो तिथं काही जणांनी धाव घेतली आणि मृतदेह जे आहे जिल्हा रुग्णालयात हलवले आहे. पण संबंधित माझा असा प्रश्न होता की संबंधित ड्रायव्हरसुद्धा गुन्हा होईल आणि त्याच्यासोबत असेल त्याच्यावरही गुन्हा दाखल होईल, पण याच्या बाबतीत कोण ठोस निर्णय घ्यायला पाहिजे? महाराष्ट्राचे गृहमंत्री असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांना न्याय द्यावा. अशी न्याय देऊन चालणार नाही तर या संबंध महाराष्ट्रातील तरुणांना एक आपल्या हक्काचं क्रीडा संकुल उभारून त्यांना योग्य न्याय देण्यात यावा, एवढीच मी अपेक्षा करतो. आणि या सर्व सुबोध मोरे, ओम घोडके, विराट घोडके या आपल्या भावाला भावपूर्ण श्रद्धांजली आणि असं कोणाच्याही बाबतीत होऊ नये म्हणून सर्व आपल्या विद्यार्थ्यांनी काळजी घ्यावी, एवढीच मी अपेक्षा बाळगितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.